बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित एक कादंबरी माणूस, प्रकरण चौथे. डॉक्टर सांगतोय तर चहा प्यायचा नाही बापा, बापाला मी बोललो. तसे त्यानं खिशातनं सोप्रामायसिनची ट्यूब काढली. डॉक्टरांनी ती त्याला दिली होती. त्या ट्यूबच्या मलमानं जखम बरी होत होती, पण त्याच जखमांची लस बाजूला पांगली की दुसरी जखम उभी राहत होती. जखमेला खाज आली. झोपेत जखमेच्या जागी नख लागे. जखम वाळली की वरचा पापुद्रा रक्तबंबाळ होई. जखम मग व्हायला लागे. आपण डॉक्टर कोठाडियाकडे जाऊ, मी बापाला बोललो. त्यांच्या पायाच्या जखमा मला बघवत नव्हत्या. तुला जायचं तर जा, मी नाही येत. मी ह्या जखमांना ट्यूबचा मलम लावतो. बाप जिंदगीविषयी बेफिकीर होता. त्याला मरणाची भीती नव्हती. मरणाला तो घाबरत नव्हता. कधीतरी मरायचंच आहे तर घाबरायचं कशाला, हे मला तो नेहमी म्हणायचा. म्हणून जितके दिवस जिवंत आहोत तेवढे दिवस खाऊन पिऊन मजा करावी असं तो मला म्हणे. मला त्याचं हे म्हणणं पटणारं नव्हतं. बापा, माणसानं जनावरासारखं जगू नये. जनावरासारखं म्हणजे? जनावराच्या अंगावर जखमा असतात, ते जनावर काही डॉक्टरांकडे जात नाही. पाळलेले जनावर असेल तर त्याचा मालक त्याला निदान जनावरांच्या डॉक्टराकडे तरी नेतो, पण बेवारशी जनावर, त्याच्या जखमांचं काय? त्या जखमा अंगावर घेऊनच जगत असतं बघ. बापानं ते ऐकलं आणि गप्प झाला. त्याच्या ओठावर बोलण्यासाठी काहीतरी येत होतं, पण तो बोलला नाही. डॉक्टर तुला काही बोलले का? त्यांनी मला गोड खाणं बंद करायला सांगितलंय. चहा पे, पण त्यात साखर नको म्हणाला. त्यांचं बरोबर आहे, म्हणजे तुझ्या रक्तातली साखर कमी होईल. आणखी म्हणतो कसा? काय म्हणाला? तुमच्या झोपड्याच्या जवळ लघवी करीत जाऊ नका. तुमच्या लघवीतल्या साखरेमुळे तिथे मुंगळे फार गोळा होतात, मग ते तसेच तुमच्या झोपड्यात येतात. बापाच्या त्या बोलण्यानं मला त्यांची चिंता वाटायला लागली. डॉक्टर कोठाडिया आमच्या झोपड्याकडे कधीतरी येऊन गेले असणार. त्यांना झोपड्यात मुंगळ्यांनी चावलं असणार. त्याशिवाय ते मुंगळ्यांचं असं बोलणार नाहीत. बापाला झोपड्याजवळ लघवी करीत जाऊ नका असं सांगणार नाहीत. डॉक्टर कधी आले होते आपल्या झोपड्यात? गेल्या आठवड्यात आले होते. गेल्या आठवड्यात का?
तुझ्या आईला चक्कर येत होती रोज दिवसा. मग तिला हाताला धरून गावात न्यायचं? डॉक्टरला झोपड्यात कशाला बोलवायचं? व्हिजिट फी उगा का ज्यादा भरायची? मी बोललो. माझं बोलणं ऐकल्यावर आई का गप्प बसणार होती? मी का दवाखान्यात जाईन? डॉक्टर मला तपासायला इथं आला पाहिजे. अगं पण चक्कर येते म्हणजे काय होतं? तू बापाच्या आधारानं नाही तर हातात काठी घेऊन जाऊ शकली असतीस. फारच आजारी असतीस म्हणजे तुला पाय पुढं टाकता येत नसेल तर गोष्ट वेगळी होती. तेव्हा मात्र डॉक्टर घरी आणायला पाहिजे. केशवा, तुझ्या आईला हे सांगू नकोस काही. तशी ती महाराणी आहे. डॉक्टर गोळ्या द्यायला लागला तर इंजेक्शन पाहिजे म्हणून डॉक्टरला हुकूम करते. इंजेक्शनाशिवाय तिला बरं वाटत नाही. अगं आई, आता इंजेक्शनपेक्षाही चांगल्या पावरबाज गोळ्या आहेत औषधाच्या. इंजेक्शनाची काही आता गरज राहिली नाही. ते तू मला सांगू नकोस. तुला काय कळतंय माझ्या आजारातलं? तुझा बाप आणि तू गोळ्या खात जा डॉक्टरच्या. मला इंजेक्शनच चालतं, मी बरी होते. आईच्या पुढं डोकं फोडून उपयोग नव्हता. ती थोडं जरी बरं वाटलं नाही तरी डॉक्टरला घरी बोलवायला बापाला पाठवणार होती. स्वतः काही गावात जाणार नव्हती ती. तिला गावात जाऊन चोळ्या शिवून आणणं जमत नव्हतं. आमच्या गावात ढगे नावाच्या शिंप्याची 2 नंबरची बायको होती. ती नवऱ्यापासून वेगळी राहत होती. तिला चोळ्या शिवण्याशिवाय दुसरा व्यवसाय नसायचा. त्यामुळं तिला बिचारी गावातल्या बायकांच्या चोळ्या शिवण्याची कामं मिळायची. माझ्या आईसारख्या गावात न येणाऱ्या बायकांसाठी ती स्वतः रानात यायची आणि चोळ्यांचं माप घेऊन चोळ्या शिवायला यायची. आईला आपलं झोपडं सोडावंसं वाटायचं नाही. सर्वांनी आपली सेवा करावी असं तिला वाटायचं. ढगीन रानात चोळ्यांचं माप घ्यायला आली नाही तर ती माझी आई बापाजवळ शिवलेली जुनी चोळी आणि चोळीचे खण बापाजवळ द्यायची. जुन्या चोळीच्या मापावरून ढगणीला नवीन चोळीचं माप घेऊन शिवायला सांगायची. बापाचं आईपुढं काही चालत नव्हतं. ती सांगेल ते तो ऐकायचा. त्यामुळं तिनं त्याचा पार रामागाडी करून टाकला होता. घरातलं, गावातलं, शेतातलं सारी कामं बाप करायचा. आई स्वयंपाकाचं तेवढं काम करायची. पण स्वयंपाक पण असा करायचा की बाजरीच्या भाकरी शेणाच्या गोवऱ्या थापाव्यात अशा जाड असायच्या. मी तर जेवायला बसलो की तिच्या भाकरी खाताना दचकायचाच, कारण जाड असल्यानं नीट भाजल्या जात नसत. आई, मला चपात्या करीत जा. का? बाजरीच्या भाकरीला काय झालं? मुंबईत राहिल्यानं मला चपातीची सवय लागली आहे.
मला चपात्या करता येत नाहीत. अगं पण अगं नाही आणि बिगं नाही, चपात्याशिवाय माझं पोट भरणार नाही. मी गावाहून येताना चपात्या आणतो डब्यात, पाहतेस ना तू? पाहते की. इथून मागं बायको नव्हती तरी चपात्याचा डबा भरून आणायचास आणि खायचास. आता काय तुला बायको आहे, गावी येताना तिला आणत जा. तू आपला चपात्या खात जा तिच्या हातच्या. मला तुझ्या चपात्या काही व्हायच्या नाहीत. मग चपात्या करीत जा केशवला. तुम्हाला बी खायच्या असतील त्याच्या संगती. मला काय चपात्या आवडत नाहीत. अगं पण तू कधी चपात्या करशील तर. बापानं तशी साठी कधीच ओलांडली होती. त्याच्या दातांना बाजरीची भाकर चावायला थोडी कडक लागायची. गरम चपात्यानं त्याला बरं वाटणारं होतं. पण आईला असलं थेरं पसंत नव्हतं. चपात्याचा आटापिटा जादा होता. ते पीठ मळायचं आणि त्यात मग ते तेल लावून चांगलं तयार करायचं. चपात्या करायच्या म्हणजे लाटणं आणि पोळपटाशिवाय गोल झाल्या पाहिजेत, त्या फुगल्या पाहिजेत, त्यांचे 2-3 पुढे दिसले पाहिजेत. किती दगदग. त्यापेक्षा बाजरीच्या भाकरी थापणं किती सोपं. पीठ मळणं सोपं, हातावर भाकरी करायला कला लागते. त्यापेक्षा शेणाच्या गोऱ्या थापाव्यात तशा बाजरीच्या भाकरी काटवडीत बडवायच्या आणि चुलीवरच्या तापल्या तव्यावर टाकायच्या. बाजरीची भाकरी जाड असल्याने ती तशीच भाजत नाही. दम खायला तरी मिळतो, पण चपातीचं तसं कुठं आहे. तापल्या तव्यावर चपाती टाकली की लगेच उलतनं घेऊन तयार राहावं लागतं. त्यात चपातीला आलटून पालटून तेल लावणं आलं. तेल लावायचं म्हणजे वैतागवाडी. तेल डोळ्यात घालूनच मग तेल लावल्या चपातीकडे बघावं लागतं. तिची काळजी घ्यावी लागते. ती जादा काळी कोळशागत न होऊ देता भाकरीच्या टोपल्यात बरोबर टाकावी लागते. तसं बाजरीच्या भाकरीचं भाजणं सोपं. 2-3 वेळ तरी उलटी पालटी केली, चांगली दोन्ही बाजूने भाजली की तिच्या कडा भाजण्यासाठी ती चुलीच्या तोंडाबाहेर ओढल्या विस्तवाच्या आधारावर चुलीला उभी करून ती भाजायची. तेल लावायला नको, काही नको. त्या दोघा तिघांना 6 भाकरी केल्या की धनधनीत काम. चपात्या एकटा माणूसच 6 खातो. माझा बाप तर गरम चपात्या खायला बसल्यावर 10 चपात्या खाण्याची त्याची तयारी होती. चांगलं मटण कोंबडी असली की चपाती करणारी बाई दमलीच म्हणून समजायची. त्यामुळं आई घरात कधी मटण करायची नाही. बापाला ती बोंबलाचं नाहीतर सोड्याचं कोरड्यास करून द्यायची, सुकटीची चटणी करून द्यायची. तरीही त्याच्यासोबत बाप 2-3 भाकरींचा मुर्दा पाडलाच की आई ओरडायची, कमी खाता येत नाही काय म्हणून दरडावायची. तिला नुसता आराम हवा असायचा, काम नको असायचं, जवळ पण कोणी माणूस नको असायचं तिला.
आई, तुला माणसं जवळ असली आवडत नाहीत हे खरं ना? मी तिला बोलायचा. होय, कशाला जवळ घाण हवी माणसांची? म्हणून तर देवानं तुझ्या 6 पोरांपैकी तुझी 4 पोरं काढून घेतली. फक्त मला आणि कांताला तेवढं त्यानं ठेवलं. त्यात तू आपल्या बायको संगती मुंबईला, आणि कांताचं तू तिच्या अल्पवयातच लग्न करून दिलंस. आता तुझ्या एकटीचंच राज्य. त्यात माझा बाप शहाणा असल्यानं एकटा शेतात मरत असतोय, सारी कामं करतोय, आणि तू आपली घरात तंबाखू बाजून मिसरीचं व्यसन वाढवत बसली आहेस. मी तुला टोमणा मारूनच बोललो. तिला असं बोललेलं आवडायचं नाही. तिनं खौट बोललेलं लोकांनी ऐकावं, पण तिला मात्र कोणी तसं बोलू नये असं तिला वाटायचं. बाप्पा, गावात जाऊ आपण कोठियाकडनं. मी त्याला चांगलं खोलून बोललो. मला त्याच्या पायाच्या त्या पुवानी टच्च भरल्या जखमांकडे बघवत नव्हतं. तू गावात जातोच हाईस तर महिन्याचा बाजार घेऊन जा. आईनं लगेच मला तिच्या किराणा मालाचा आवाज दिला. गावात तिमसे नावाच्या गावातल्याच माणसाचं किराणा मालाचं एक दुकान होतं. त्याच्याकडं मी बापाचं खातं खोलून दिलं होतं. बाप तिथूनच सारा माल आणायचा. मी गावी आलो की सारं बिल भरायचा. डॉक्टरांचं पण तसंच होतं. त्या दोघांना रेशनची धान्य, साखर, तेल घेऊ नये असं मी सांगितलेलं होतं. फक्त रॉकेल बाहेर रेशनाशिवाय मिळत नव्हतं म्हणून मी ते घ्यायला सांगितलं होतं. आणि येताना आईची चोळी, लुगडी, बापाचे कपडे मी आणत होतो. आईला आणि बापाला मी मुंबईवरून नेलेले त्यांचे ते कपडे आवडायचे. आईला मी चांगलं मोरपंखी काठपदरी सुती लुगडी आणि धारवाडी रेशमी खण घ्यायचा. पण तिला छापील पातळी हवी असायची. का तर ती धुवायला हलकी, अंगावर पण हलकी. अरे तू चांगलं शिक्षण झालेलं आहेस. मी मुंबईत कॉलेजात शिकवतोय, पुस्तके लिहितोय. तू मोठा असशील तो तिकडं मुंबईला, मला काय त्याचं? आई, पण गावी बी मला ओळखणारे आहेत. ते काय म्हणतील, मुंबईवाल्या ह्या असलेल्या केशवनं आईला कसली फालतू पातळी घेतली छापील, त्यात ती तुला शोभायची पण नाहीत. अगं तू म्हातारी, तरुण बाईला छापील पातळी ठीक. मी माझी सोय पाहते. मला देशी पातळ अंगावर जाड होतंय, छापील पातळ हलकं वाटतंय, त्यात ते मऊ पण असतंय, साबण लावाय बी इतकं.
तिला काहीच पटवून देऊन उपयोग नव्हता. तिच्या त्या छापील पातळानं मला मनस्ताप व्हायचा. तिला शोभायचं नाही. चांगली सुती काठपदरी लुगडी किती छान. त्या थंडी ऊन वाऱ्यात पण जाड उबदार लुगडी चांगली. त्याच्या पदरानं पण बांधता यायचं. तसं छापील पातळाचं नव्हतं. त्यात ते 2-3 धुनी झाली की ती झिरमिरीत व्हायची. पातळ हलकी वाटायची. धुवाय तरी हलक्या लायकीची वाटायची. बापाला मी चांगले टेरिकॉट कॉटनचे पांढरे कपडे आणायचा, तर त्याला खादीचे कपडे हवे असायचे. 42ला ऑगस्टमध्ये गोवालिया टँकला जी सभा झाली त्या सभेला बाप हजर होता. रॉकेलचा धंदा पाहून तो सभेला गेला होता. त्यानं गांधीजींचं भाषण ऐकलं होतं आणि छोडो भारत म्हणून लोकांना गांधीजींनी गर्जना दिल्या. त्यात बापानंही आपला आवाज मिसळवला होता. नंतर लाठीमार झाला, लोक पकडले गेले. बापाला घासलेट धंदा करायचा होता. त्याच्या बाळशा चुलत्याला त्याला घासलेट धंद्याचा पैसा आमचा होता हे तो सारं त्या महात्म्याच्या गर्जनेत विसरला. त्याच्या अंगावर देशभक्ती संचारली होती. घासलेटच्या धंद्यापेक्षा आपल्या देशाचं स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे असं त्याला वाटलं. त्याची तुरुंगात जाण्याची तयारी होती, म्हणून तो उजव्या हाताची मूठ ओरडून ओरडत होता, छोडो भारत. गोवालिया टँकला बापाची घासलेटची बरीच गिरायकं होती. त्याने आपल्या घासलेटवाल्या मुकादमाचा तो आवेश पाहिला. त्यातला एक पक्का व्यापारी होता. तो धावत पळत बापाकडे आला. त्यानं बापाचा वर गेला हात खाली घेतला. त्याच्या हाताच्या मुठीवर आपल्या हाताचा पंजा आवळून बोलला, मुकादम, अपना धंदा संभालना, भूखा मरने का है क्या अपने घरवालों को? बापाला त्यानं तसाच दुकानात नेलं, वरच्या माळ्यावर. मग त्यानं बापासाठी भेळ भत्ता खायला मागवला. जिलेबी पापडी मागवली. मसाला दूध आलं. बापाला खाण्याची आवड, बसला खात. मग तसाच झोपला. बाप 2 तासानं रस्त्यावर आला. त्यावेळी माहोल बदलला होता. घोषणा देणारे गेले होते. काही फिरंगी पोलीस अंतरावर तेवढे जागोजागी उभे होते. पळून गेलेल्या लोकांच्या पायातले जोडे जागजागी पडलेले दिसत होते. 42 पासून बापानं खादी वापरायला सुरुवात केलेली. पुढं स्वातंत्र्य मिळालं तरी बापाची खादी सुटली नाही. बापाच्या स्वभावाचा फायदा घेऊन चुलत्यानं त्याला धंद्यातनं उडवला. धंदा जावई आणि मुलावर सोपवला. बाप गावी येऊन पडला. त्यात त्याचं हरण्याचं ऑपरेशन पण पुढं करावं लागलं. एक एक आजार त्याला साफ करीत गेला. त्याची मजबूत तब्येत पार गेली.
बाळशा म्हाताऱ्यानं त्याला सांगितलं, आता तर काही घासलेटवाला शेट नाहीस, तुझी खादी मला काही परवडत नाही. मग मी कोणाचं कपडं वापरू? मांजरपाटाचा शर्ट आणि मांजरपाटाचं धोतर वापरायचं. तुला फार तर मी खादीची गांधी टोपी देऊ शकतोय. बापाला त्यातच समाधान वाटलं. त्यानं चुलत्याला हात जोडले. बोलला, तू मला खादीची टोपी देतोस तो माझा बहुमान आहे, कारण गांधी टोपी म्हणजे मी राजाचा मुकुट समजतोय. मला गांधी टोपीचा अभिमान आहे. बाप नुसती गांधी टोपी वापरत राहिला. बाकी अंगावरचे होते ते त्याला शोभणारे नव्हते. असले कपडे त्याने महालक्ष्मी मुंबादेवीला भीक मागणाऱ्या भिकाऱ्यांना दान दिले होते. तोच माझा बाप आता माझ्याकडे खादीचे कपडे हक्काने मागायला लागला होता. पण ही खादी आता गांधीजींची राहिली नव्हती. भारतीय जनतेला न परवडणारी ही खादी होती. टेरिकॉट टेरिवूल ह्या महागड्या कपड्यांच्या किमतीची ही खादी बापाला मी तशी देऊ शकत होतो, पण ती खादी टिकणारी नव्हती. बापाला स्वतःला खादी कधी नीट ठेवता येणार पण नव्हती. म्हणून मी त्याला बाकी पांढरा शुभ्र कपडे घेऊन देत होतो. पण प्रत्येक वेळी गावी आलो की त्याचं खादी कपड्याचं टुमणं सुरू व्हायचं. बापा, तुला खादीचे कपडे कशाला पाहिजेत? मी 42 पासून खादी कपडे वापरत होतो. धोतर, लंगोट, बनियन, शर्ट, जॅकेट, टोपी, सारं सारं खादीचं वापरत होतो सारं. अरे पण तू तेव्हा ते कपडे मुंबईत धोबीघाटावर धुवायला लागल्यापासून त्या कपड्यांची चव राहत होती. आता इथं तुझे कपडे कोण धुणार? माझी आई तर तुझ्या कपड्यांना हात लावत नाही. गावात लॉन्ड्री आहे की, चांगली इस्त्री पण कडक केली जाते. आता गावोगावी लीडर लोक खादी वापरतात, भाषणं करतात. बघा आता भाषणावर त्यांचं पोट भरतं. काय? होय, जेवढं खोटं बोललं जाईल तेवढं भाषण चांगलं. आपल्या देशात पूर्वी स्वतःचं पैसे खर्च करून लोक निवडणुका लढवायचे आणि ध्येयवादानं जगायचे. पण आता निवडणूक लढवायची ती लोकांच्या पैशावर. आताचा उमेदवार उमेदवारी मागं घ्यायचं, पण दुसऱ्या उमेदवाराकडून लाखो रुपये घेतोय आणि दुसऱ्या निवडणुकीचा फॉर्म भरण्याची आणि आपली उमेदवारी पुन्हा मागे घेऊन पैसे कमवण्याची वाट पाहतोय. समजलं? मला नाही कळलं. नाही कळलं तेच ठीक आहे. फक्त तू डोक्यातली खादी काढ.
डोक्यात एकच खादीची गांधी टोपी राहिली आहे, मग डोक्यातली खादी तरी कशी काढू सांग? बरं, तुला गांधी टोपी तेवढी येत देत जाईन, मग तर पुरं ना? मी त्याला समजावत बोललो. फक्त गांधी टोपी? होय, तेवढीच आता माझ्या खिशाला परवडणारे आहे. कारण मी ब्राह्मणांसारखा नोकरीवर जाणारा माणूस. मला गांधीजींबद्दल फार आदर आहे, पण गांधी टोपी वाल्याविरुद्ध तिरस्कार आहे बघ. म्हणजे माझ्याबद्दल बी तुला तिरस्कार आहे? तू फक्त गांधी टोपी घालणार आहेस. तुझ्या गांधी टोपी खालच्या डोक्यात निदान भ्रष्टाचाराचे विचार तर नाहीत. तू लोकांना फसवून स्वतःचे खिसे भरत तर नाहीत. उलट तुझेच खिसे राजकारण खेळणाऱ्या त्या बाळशाच्या शामरावानं कापून काढले. आम्हा दोघांचं बोलणं चाललं असताना झोपड्यांपुढं पावलं वाजली. मी बाहेर डोकावलं. ग्रामपंचायतीचा सरपंच होता. सरपंच लबाड माणूस. तो माझ्याच वयाचा होता. तो आणि मी एकेकाळी एकाच वर्गात होतो. केशवराव, येऊ काय? आत आल्यावर मला म्हणाला. आत आल्यावर तुम्ही परवानगी मागताय सरपंच साहेब, मी हसत बोललो. तसा सरपंच हसला. तसा हसताना त्याच्या तोंडातलं लाल भडक पान मला दिसलं. पानाचा मुखरस आधीच त्याच्या अंगातल्या पांढऱ्या शुभ्र खादीवर उडालेला दिसत होता. टच्च फुगलेले ढेकून जाग्यावरच फुटून त्याचे कपड्यावर डाग पडावे तसं त्याचं अंगावर पडलेले शर्ट दिसत होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.